नमस्कार प्रजापत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आज केंद्राचा अर्थसंकल्प सादर झाला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन दिवसापूर्वीच सप्पे लक्ष्मी की क्लपाल आहे असं सांगितलं होतं त्यामुळे या अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन नेमकं काय करतात याची सर्वांना उत्सुकता होती खर तर निर्मला सीतारामन यांनी सलग आठवा अर्थसंकल्प सादर केलाय सलग आठ वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम त्यांच्या नावावर झालाय आता या अर्थसंकल्पातून खरोखरच सामान्यांवर लक्ष्मी चित्रपा राहणार आहे का किंवा काय त्याचे परिणाम काय होतील हे आपण माहिती करून घेतोय आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ समिती लेखापाल बेबी जाधव सर स्वागत आहे आपल्या प्रजापत्रामध्ये धन्यवाद सर निर्मला सीतारामन यांनी आपला अर्थसंकल्प सादर केलाय मोदी सरकारच्या तिसऱ्या कालावधीतला हा पूर्ण पहिलं फुल बजेट आहे कसं वागता या अर्थसंकल्पाकडे आज जो निर्मला सीतारामन अर्थमंत्री यांनी अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळ्या गोष्टीकडं वेगवेगळं बजेट टाकण्यात आलं होतं खऱ्या अर्थाने बऱ्याचशा गोष्टी त्यांनी कव्हर करण्याचा प्रयत्न केला एज्युकेशन असेल हेल्थ असेल त्याच्यानंतर शेती असेल एम एस एम एचे हे असेल बिझनेस असतील या सगळ्या गोष्टीकडं त्यांनी सामान्यपणे पाहिलेलं आहे सर्वांना उत्सुकता असते अर्थसंकल्पात नेमका इन्कम टॅक्सच्या स्लॅबचं काय होणार आयकर किती भरावा लागणार लोकांच्या सामान्यमार्गाच्या खिशात पैसा राहणार का करामध्ये राहणार त्या त्यासंदर्भाला काय म्हणजे काय बदल झालेत एक मोठा बदल यावेळी झालेला आहे जो की अपेक्षित नव्हता खऱ्या अर्थाने कारण की मागच्या अनेक वर्षापासून इन्कम टॅक्सच्या लिमिट वाढाव्यात सर्वसामान्यांना जे मध्यमवर्गीय आहेत किंवा त्याच्यापेक्षा खालच्या वर्गातले इन्कम सो इन्कम अर्न करणारे सॅलरी पर्सन आहेत त्यांना बेनिफिट व्हावा हो खऱ्या अर्थाने ही मागणी होती मागच्या अनेक वर्षापासून प्रत्येक वर्षी आपण पाहिलं तर पन्नास हजार किंवा लाख रुपयांनी फक्त इन्कम टॅक्स स्लॅब वाढायचा परंतु यावर्षी त्यांनी एक मोठा बदल केलेला आहे जो अनपेक्षित केलेला आहे बारा लाखापर्यंतचं इन्कम म्हणजे जर सॅलरीड पर्सन असेल आणि त्याचं बारा लाख पन्नास हजार इन्कम असेल बारा लाख पंच्याहत्तर हजारपर्यंत असेल तर त्याला पूर्ण शून्य एक रुपये टॅक्स लागणार नाही ही खा हा खा खूप मोठा बदल आहे त्याचबरोबर त्यांनी जे टॅक्स स्लॅब केलेत नवीन ते सुद्धा खूप चांगले केले तर समाधानकारक आहेत खऱ्या अर्थाने त्यांनी रेग्युलर जे इन्कम टॅक्स पेयर्स आहेत त्यांच्यासाठी स्लॅब केलेले आहेत झिरो ते चार लाखापर्यंत म्हणजे एक्झमिशन आहे चार लाख ते आठ लाखापर्यंत पाच टक्के टॅक्स असेल आठ लाख ते बारा लाखापर्यंत दहा टक्के असेल बारा ते सोळा पर्यंत पंधरा टक्के आणि पंधरा ते बारा ते सोळा पंधरा टक्के सोळा लाख ते वीस लाखापर्यंत वीस टक्के वीस लाख ते चोवीस लाखापर्यंत पंचवीस टक्के आणि पंचवीस चोवीस लाखापेक्षा जास्त असेल त्याला फक्त थर्टी पर्सेंट लागत स्लॅब आताच्या प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये नवीन स्लॅब मध्ये फार फार तर पंधरा लाखाच्या पुढे गेले की जवळपास तीस टक्के टॅक्स लागायचा म्हणजे आज जर आपण कम्पेअर केलं चोवीस लाखाचं इन्कम आहे त्याला डायरेक्टली नऊ लाखावरती वरच्या जो काही थर्टी पर्सेंटचा टॅक्स लागणार होता तो आता दोन तीन स्लॅब मध्ये वाटला विभागला गेला आणि त्याच्यामुळं खूप सारी बजेट सगळ्यांचीच होईल स्मॉल इन्कम वाल्यांची पण होईल आणि जास्तीचे एकीकडे आपण म्हणजे आपण सांगतो की बारा लाखापर्यंत उत्पन्न कर मुक्त केलंय पण दुसरीकडे जे स्लॅबचं पाहतो आपण शून्य ते चार लाखापर्यंत एक्झॅम्पेड म्हणतोय हा गोंधळ काय म्हणजे याचा कसा कसं सांगाल यामध्ये काय या का होतं की ज्यांचं इन्कम बारा लाख पर्यंत आहे किंवा बारा लाख सॅलरीड असेल तर बारा लाख पंच्याहत्तर पर्यंत आहे तर त्यांचा शून्य टॅक्स येणार त्यांना इन्झम्पशन भेटून जाणार त्याच्यामध्ये पण ज्यांचं इन्कम बिझनेस इन्कम आहे बारा लाख पन्नास हजार अच्छा तर त्यांना परत या सगळ्या स्लॅब प्रमाणे इन्कम कॅल्क्युलेट करावं लागणार तरी देखील कम्पेअर टू मागच्या स्लॅब जे आहे त्याच्यामध्ये चांगली सेविंग प्रत्येक टॅक्स पेयरची होईल म्हणजे बारा लाखापर्यंत इन्कम म्हणजे टॅक्स फ्री जे आहे ते नोकरदार वर्गासाठी महत्वाचं आहे व्यावसायिकांना लक्षात असं म्हणता येणार नाही अनेक व्यावसायिक आहेत की ज्यांचं उत्पन्न आठ ते दहा लाख रुपये अकरा लाख रुपये या प्रमाण म्हणजे बारा लाखाच्या खाली उत्पन्न असणारे अनेक व्यावसायिक आहेत तर या सगळ्या व्यावसायिकांना या सगळ्या गोष्टीचा फायदा टीडीएस मध्ये नेमके काय बदल झाले टीडीएस मध्ये एक दोन महत्वाचे बदल केले सगळ्यात महत्वाचा बदल टीडीएस मध्ये म्हणजे टीडीएस जर पॅन तुमचा आधार लिंक नसेल किंवा पॅन नसेल तर त्यासाठी इन्कम टॅक्स मध्ये तरतूद होती की हायर रेटनी म्हणजे वीस टक्क्यांनी त्याचा जो काही हे हो आहे जसं इन्कम आहे त्या ज्याला जे काही दिलं जाणार आहे त्याच्यावरती वीस टक्क्यांनी टीडीएस करावा परंतु त्यामध्ये थोडं किचकट होतं आणि ज्याच्याकडे पॅन आहे परंतु तो फक्त आधार लिंक केला नाही म्हणून त्याला वीस टक्के लागायचा त्यात बऱ्याचशा नोटीस पण निघलेल्या त्यांना ती त्रुटी लक्षात आली टेक्निकल गोष्ट आहे ही गोष्ट टेक्निकल आहे ती लक्षात आल्यानंतर त्यांनी ती प्रोव्हिजन दुरुस्त केली त्याच्यामध्ये त्यांनी ज्यांना पॅनच नाही आहे पॅनच घेतलेला नाही त्या व्यक्तीला फक्त हायर रेट लागेल बाकीच्यांना लागणार नाही दुसरी गोष्ट महत्वाची त्याच्यामध्ये सिनियर सिटीजन जे होते त्यांच्यासाठी टीडीएसची जी प्रोव्हिजन होती बँकेतून भेटणारं व्याज त्याच्यावरती जी ती डी एसची प्रोव्हिजन होती ती पन्नास हजारापेक्षा जास्त इंटरेस्ट भेटला तर त्याला टीडीएस लागू व्हायचा परंतु आता ती लिमिट वाढून ती एक लाखावर केली आहे त्याचबरोबर रेंटमध्ये जे आहे जे भाडं भेटतं त्याची अगोदरची लिमिट होती दोन लाख ऐंशी हजार दोन लाख ऐंशी हजारपेक्षा जास्त जर भाडं भेटत असेल तर त्याच्यावरती देणाऱ्यांनी एस करावा अशा प्रकारची अपेक्षा होती पण ती वाढून आता सहा लाख रुपये केली आहे आजच्या बजेटनंतर आता जे बेसिकली आपण सगळा वर्ग सध्या शेअर बाजाराकडे भरापैकी वर्ग वळलेला असतो किंवा म्युच्युअल फंडातल्या गुंतवणुकीचं प्रमाण वाढलेलं आहे म्युच्युअल फंडातली गुंतवणूक आणि शेअर मार्केटमधली गुंतवणूक याचा काय यावर काय परिणाम होणार आहे आजच्या बजेटनंतर दोन गोष्टी असतात जर बजेट मध्ये इन्कम टॅक्स पेअरला जर इन्व्हेस्टमेंट बेसिस वरती जर काही रिलीफ दिली जसे की एटीसी सारखं सेक्शन होतं ज्याच्यामध्ये तुम्हाला गुंतवणूक म्युच्युअल एलआयसी असेल याच्यामध्ये तुम्हाला तो रिबेट भेटायचा परंतु आता तसं पाहिलं तर त्या एटीसी काही अर्थच राहिलेला कारण त्या एटीसी मध्ये कुणी जाणारच नाही आता कारण हे एटीसी घ्यायचं असेल तर तुम्हाला जुन्या स्लॅब प्रमाणे जावं लागत की पाच अडीच लाखाची लिमिट आहे त्याच्याप्रमाणे चालवा लागत मग ते अडीच लाखाच्या लिमिट प्रमाणात जर टॅक्स काढला तुम्ही एटीसी घेऊन सुद्धा तर तू खूप मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता जे नवीन स्लॅब आहे त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने त्यांनी इन्व्हेस्टमेंटसाठी फार स्कोप दिलेला नाही त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंटवरती फार काही परिणाम होईल असं वाटत नाही परंतु त्याचबरोबर त्यांनी बाकीच्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत की एम एस एम एसाठी कर्ज असेल किंवा तुमच्या एस सी एस टी वुमेन्स एम्पावरमेंट जो विषय असेल त्याच्या संदर्भातला असत त्यामुळं व्यवसाय वाढतील अशा प्रकारची अपेक्षा आहे मायनस बाजू काय सांगता येईल की कोणत्या विषयाला अर्थमंत्र्यांनी स्पर्शच केला नाही जसं की आपल्याला पेट्रोल डिझेलच्या एक्साईज ड्युटीबद्दल काहीतरी निर्णय होईल असा अपेक्षित मोठं ह्या माझं कुठल्याही क्षेत्रात की त्याला स्पर्श नाही केला गेला एक दोन महत्वाच्या गोष्टी अशा वाटतात ह्या बजेट प्रेझेंट करत असताना बजेट प्रेझेंट करत असताना त्यांनी जास्तीत जास्त जो भर दिला तो तिला आय आय टी एज्युकेशन असेल ए आय सारखे हे असतील मेडिकल एज्युकेशन असेल याच्यावर ही चांगली गोष्ट आहे ही काही hmm. वाईट गोष्ट नाही हे करायलाच पाहिजे परंतु आपण एकीकडे म्हणतो की भारत देश हा शेतीप्रधान देश आहे परंतु शेतकऱ्यांच्या संदर्भात फार काही मोठी जे अपेक्षित होती शेतकऱ्यांना तशा प्रकारची काही म्हणजे मोठी सुधारणा किंवा मोठ्या प्रकारचं काही त्यांना अनुदान किंवा मोठ्या प्रकारच्या योजना त्याच्यामध्ये दिसल्या नाही अजून तरी बघ अजून अभ्यास करायचा तो पूर्ण परंतु आतापर्यंत दिसल्या नाही दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये की रेल्वेसारखा विषय आहे रेल्वे बजेट अगोदर स्वतंत्र व्हायचं परंतु आता रेल्वे बजेट एकत्रित होत असताना सुद्धा त्या पूर्ण बजेट मध्ये मला वाटतं त्या पाच दोन मिनिटांपेक्षा जास्त बोलण्या म्हणजे विमान व्यवस्थेवरती बोलल्या तर की जो की थोडासा उच्च वर्गीत उच्च वर्गांचा तो विषय आहे की विमान विमानतळ वाढले पाहिजे ग्रीन किंवा विमानतळ त्यांनी प्रयोजित केले आहेत बिहारसाठी वगैरे तर ते तो विषय चांगलाच आहे परंतु हे करत असताना रेल्वेच्या ज्या सेवा पाहिजे तर रेल्वे सेवा वाढवण्यासाठी जे काही प्रयत्न केला पाहिजे आपण बिडकर म्हणून पाहतो की आज आपल्याकडे व्यवसाय का वाढत नाही कारण की मागच्या महत्वाच्या फक्त रेल्वेची व्यवस्था ही बीड मध्ये नाहीये दळणवाना साधन नाही त्याच्यामुळे बीड मध्ये इंडस्ट्री वाढत नाही एम्प्लॉयमेंट वाढत नाही तर या गोष्टीकडे अपेक्षित होते की जास्त लक्ष दिलं जाईल परंतु ते दुर्दैवाने झालेलं नाही एकूण जर विचार करायला म्हटला तर आपण आजच्या या बजेटला एक सामान्य नागरिकाच्या अँगल दहा पैकी किती गुण द्या दहा पैकी त्यामध्ये चांगले गुण देता येतील माझ्या माहितीच तो एक आठ गुण तर देता येतील त्या त्याच्यामुळे मला वाटतं बजेट हे काही प्रमाणात समाधानकारक आहे धन्यवाद डॉक्टर बी पी दादव जे जे सणजलेखापल आहेत तो त्यासोबतच ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यामुळे समाजाच्या सर्व स्तराची नाळी नाळ नाड़ त्यांना बऱ्यापैकी कळलेली आहे नाळी कळलेली आहे ते या बजेटला दहा पैकी अडगून देत आहेत या बजेटमध्ये बजे आणखी काय काय सविस्तर अभ्यास केल्यानंतर अनेक गोष्टी समोर येतीलच त्यावर पुन्हा कधी बोलू तोपर्यंत आपल्या सर्वांचं धन्यवाद आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका भेटत राहू then